छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाला आणि त्यांच्या विचारांना नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारे रायबा हे महानाट्य शनिवारी गणेश गार्डन मंगल कार्यालय येथे अत्यंत भव्य आणि दिमाखदार पद्धतीने सादर करण्यात आले. दिग्दर्शक आणि लेखक प्रकाशजी वाघमारे यांच्या नेत्रदीपक दिग्दर्शनाखाली तब्बल पन्नास कलाकारांनी रंगमंचावर शिवकालीन झळाळी जिवंत केली. शिवरायांच्या काळातील मूल्यव्यवस्था आणि आजच्या युवकांच्या जीवनातील तफावत याचे प्रभावी दर्शन घडविणाऱ्या या दोन अंकी नाट्यप्रयोगाने सर्व प्रेक्षकांना विचार करायला लावले. कडाक्याच्या थंडीतही प्रेक्षक जागच्या जागी खिळून बसून संपूर्ण प्रयोगाचा आनंद घेत होते. विशेष म्हणजे धायरी शिवणे परिसरातील अनेक कलाकारांना या महानाट्यात भूमिका साकारण्याची संधी मिळाली आणि त्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. यामध्ये धायरी शिवणे मंडळाच्या भाजपा शिक्षण सेलच्या संयोजिका उमाराय रसाळ यांच्या दमदार आणि भावपूर्ण अभिनयाने विशेष लक्ष वेधले. त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांकडून मोठ्या टाळ्या मिळाल्या आणि त्यांनी रंगमंचावर आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन मंडळाध्यक्ष रुपेश घुले पाटील आणि भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव दत्ताभाऊ कोल्हे यांनी केले. कार्यक्रमाला भाजप सरचिटणीस धनश्रीताई कोल्हे, माजी सरपंच सुभाष नाणेकर, उमेश सरपाटील, अभिजित धावडे, रोहिणीताई रहाणे, सुप्रिया करमरकर, महेश बजाज, राजेश नागपुरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कलाकारांचे मनोबल वाढवले.
आजवर त्यांनी कित्येक लेकी सुनांच्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे. त्या बदल्याच्या सूड भावनेने आमच्याकडून चुकून.
मी तुमच्या भावना समजू शकतो, पण आज तुमच्या भावनांना जरा आवर घाला. आई तुळजा भवानी आणि मा जिजाऊ साहेबांचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. त्यातूनही आम्हास काही दगाफटका झाला, आम्ही मारले गेलो, तरी तुम्ही थांबू नका.
सर्व निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत.
ताना, तुला मी वचन देत नाही, पण येण्याचा नक्की प्रयत्न करू.
आत्ता बिहारमध्ये पण एक बीजेपीला चांगलं बहुमत मिळलंय.
अहो पर का राज, अहो तुम्ही माझ्यापासून काही लपवताय बघा.
पण त्याच एक दुःखद घटना पण अशी झाली की आज नवले ब्रिज सारख्या ठिकाणी एक मोठा अपघात झाला. म्हणजे आपण राजकारण करत असताना काही चुका ज्या होत चालल्या आहेत तशा चुका होऊ नयेत किंवा आज जी पिढी आपली बिघडत चाललेली आहे, महाराजांनी काय काय केलं आजपर्यंत, पण आज कुटुंब कसं स्ट्रगल करून आजपर्यंत इथं आलंय, आपल्या मुलांना जगावायचा प्रयत्न करते, पण मुलं
अहो साहेब, अहो गडावर आलो तेव्हापासूनच आम्हाला तुमच्या वागण्यात काहीतरी बदल जाणवतो. राज काय झालंय ते सांगा आम्हाला. अहो साहेब, अहो तुम्ही तरी सांगा. राज आता सांगा, नाहीतर तुम्हाला तुळजा भवानीची आण आहे बघा.
ताना, अरे असं काही नाही.
पण आता लहान वयात भरकटत चालली, तर ते कुठंतरी त्याला एक धागा दाखवून आपली एक नवीन पिढी कशी सुधारता येईल हा एक प्रयत्न करायचा आमचा प्रयत्न आहे.
शिवबा, सांग बाबा याला. तू कितीही लपवलंस ना तरी तो ओळखणारच. तान्हा आहे तो.
कारण राजकारण तर सर्वच करतात, पण त्याबरोबर समाजात करण करून बाबा आपला समाज कसा सुधारता येईल
ताना, खर तर आम्ही मोहिमेवर निघालो.
मोहिमेवर?
याचा प्रयत्न दत्ताभाऊंना आम्ही हा शब्द दिला की बाबा आपण हा असा एक कार्यक्रम ठेवू वेगळा.
कोणत्या मोहिमेवर राज? आणि ते बी मला न सांगता.
ठीक आहे, लोकांना ऍक्सेप्ट व्हायला थोडा वेळ लागतो, पण एकदा आपली चांगली सुरुवात झाली की ते जग आपण सुधारण्यासाठी किंवा आपला भाग सोडवण्यासाठी
ताना, अरे आम्ही कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालो आहोत. तुझ्या घरी रायबाचं लग्न आहे म्हणून तुला सांगावंसं वाटलं नाही.
वा राज वा, तुम्ही मोहिमेवर जाणार.
आपण नक्कीच प्रयत्न करू, हा प्रयत्न आमचा राहील.
आज आम्ही राय रायबा पथनाट्य इथं नांदेड फाटा गणेश मंगल कार्यालय ठेवलं आहे. राजकारण न करता समाज का समाजकार्य करत आहोत आणि हे रायबा हे पथनाट्य हे पुढच्या पिढीला पिढीसाठी चांगलं चांगली पिढी घ घडण्यासाठी हे पथनाट्य ठेवले आहे. आणि हे बाकी आत्ताची पिढी खूपच मोबाईलच्या ह्याच्या त्याच्या आहारी जाऊन बिघडत चालली आहे. तर त्या त्यांनी त्याच्या ह्या पथनाट्यातून त्यांनी ते प्र काहीतरी प्रेरणा वगैरे घ्यावी, त्यासाठी हे आम्ही उपक्रम राबवलेला.
बीजेपी सरचिटणीस विधानसभा खडकवासला. आज आपण शिवराज्याभिषेकांचा रायबा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचे उद्देश हेच की आपल्यांना लहान मुलांना संस्कार रुजावे, त्यांच्यात महिलांमध्ये जिजाऊंसारखं बळ यावं, हाच हा कार्यक्रमामागचा उद्देश आहे. अंतर्गत प्रदेश आहेत, लहान मुलं भरपूर आलेले आहेत, त्यांना पण खूप छान कार्यक्रम आवडलेला आहे.
या ठिकाणी आमचे परमित्र भावी नगरसेवक रुपेश भाऊ घुले, माजी उपसरपंच नांदेडगाव आणि
आई तुळजाभवानीच्या कृपेनं हे स्वराज्य उभं राहिलं, पण ते उभं करीत असताना शिवबाच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही उभे राहिलात, म्हणूनच हे सारं घडलं.
कोल्हे यांच्या मिसेस भावी नगरसेवक या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने समाजकारण करत आहेत.
हे सारं करताना घरादाराची, बायका पोरांची तरी तुम्हाला याद येते का नाही कोणास ठाऊक बाबा.
कुठलंही राजकारण किंवा कुठलाही स्वार्थ न घेता या ठिकाणी समाजाला, देशाला किंवा येथील गावातील लोकांना सर्वांनाच या चांगल्या गोष्टी
आऊसाहेब, अव तुमच्या मायाचा पदर आणि महाराजांच्या माथीवर थाप पडली त्या अंगात अगदी इज्जत शहारती बघा. अव स्वराज्यासाठी राजेश्वराच्या मंदिरात राजांसोबत घेतलेली शपथ आठवती आणि काय करू आणि काय नाही असंच होतंय बघा.
त्यांच्या स्मरणात राहाव्यात, त्यांना चांगल्या गोष्टी कळाव्यात, यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे केलेले गडकिल्ल्यांनी गडकिल्ल्यांसाठी त्यांनी केलेला त्याग आणि मराठा साम्राज्यासाठी, हिंदू साम्राज्यासाठी या ठिकाणी त्यांनी केलेले प्रयत्न या ठिकाणी जनसामान्यांच्या समोर आज आपण पाहू शकता.
म्हणून काय घरादारांना विसरायचं? आज रयत येते, पण उद्या माझ्या सुना माझ्याकडे गाऱ्हाणं घेऊन येतील की आम्ही स्वराज्याच्या शिलेदाराशी लग्न केलं आहे, सुकन्यास घेतलेल्या संन्यासाशी.
अतिशय सुंदर रीतीने थोडक्यामध्ये मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे आणि निश्चितच मी सांगू इच्छितो, या समाजकारणामधून देशाचा, या गावाचा, या भागाचा विकास होईलच, पण ही दोन्ही मंडळी निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढी मी ग्वाही देतो.
होतात आणि डीजे वाजतात, पण विचार जे आहे महाराजांचे, जे आपल्या सनातनाचे विचार आहे, जे आपल्या धर्माचे विचार आहे, ते ते विचार अजूनही समाजामध्ये रुजले गेलेले नाही आहे.
अव त्याच्यासाठी तुम्हाला आणि आऊसाहेबांना आव संध्या या गडावर आलो होतो. राजे घ्या पानची रायबा, अरे पाय पण आऊसाहेबांच्या आणि महाराजांच्या.
याची जाण ठेवून जर रुपेशजी घुले पाटील आणि आपले दत्ताभाऊ कोल्हे यासारखे जे एक पुढारी म्हणजे युवा पुढारी हे समोर येतात आहे, ते समाजाला एक वेगळं वळण लावायची कोशिश प्रयत्न करतात आहे.
काय रोज बातमी घरीच होत, पण सुनबाई म्हणते ते काही खोटं नाही हो. अरे लगीन घर म्हणजे धावपळ पळापळ. तयारी आहे बाबा, जणू एखादी लढाई.
कारण की रायबा हा जो महानाट्य आहे, रायबा महानाट्य हाच दर्शवतो आहे की आपले महाराज कसं त्यांनी स्वराज्य हा स्थापित केला होता, हिंदवी स्वराज्य.
तरी थांबत जा, किमान रायबाचं लगीन होईल तोवर तरी. आणि हो, नव्या सुनेला लागणारे दागदागिने.
आणि
या ठिकाणी रायबा हे महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं तडाखेबंद महानाट्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय दत्ताभाऊ कोल्हे, सन्माननीय धनश्रीताई कोल्हे आणि शिवभक्त रुपेश तात्या घुले आणि रश्मिताई घुले यांच्या माध्यमातून या महानाट्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
अहो असू दे की मग. अहो किती बी जोखीम असू द्या, का जोखीम घ्यायचा फक्त तुम्ही एकट्यानेच उचलला आहे वय. अहो तोरणगडाचं तोरण बांधल्यापासून त्या आग्र्याच्या सुटकेपर्यंत तुम्ही लय जोखमा घेतल्या राज. अहो म्हणून तर तिथं हे साम्राज्य उभं राहिलं. आया बहिणी सुरक्षित झाल्या.
खऱ्या अर्थानं समाजाला गरज कशाची आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवरायांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कसे होते आणि आजचे मावळे कसे आहेत, आज या ठिकाणी जर कोणता कार्यक्रम घ्यायचा
माझ्यासारखं वरबा लेकी बाळींची लग्न लावून मंडपातून मिरवायला लागले. मावळच्या मातीला बी आपला आणि आपल्या साम्राज्याचा हेवा वाटतो राज.
ताना, अरे मोहीम जोखमीची आहे, धोक्याची आहे.
म्हटलं तर आपल्या मनामध्ये नाच गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी जर असेल तर त्याला पहिलं प्राधान्य दिलं जातं.
तुला काही बरं वाईट झालं तर ते आम्ही सहन करू शकणार नाही.
परंतु खरे विचार आजच्या संस्कृती, जी संस्कृती खऱ्या अर्थानं ही छत्रपती शिवरायांची या मावळ्यांमध्ये आजच्या या समाजामध्ये या लहान मुलामध्ये जी जोपासली पाहिजे किंवा जपली पाहिजे किंवा त्यांच्यावरती संस्कार केले पाहिजे, ती खरी गरज या महानाट्याची गरज आहे, छत्रपती शिवरायांच्या
उद्या की मग अहो साम्राज्यासाठी एक ताना गेला तर दुसरं शंभर तानाजी उभं राहतील, पण एक शिवाजी गेला दुसरा शिवाजी आणायचा कुठून? अहो साम्राज्य आता कुठं भरलं त्याला तुमची गरज त्याच्या आधी नाही राज. मंडळीची मोहीम आम्हासनी द्या.
ताना बाळा, भलता हट्ट नको रे धरू.
विचारांची गरज आहे. म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचं आयोजन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जनसेवा समाजसेवा करत असताना या
मंडळीच्या मोहिमेवर मी बाजारमध्ये जाणार. तुम्हाला ऐकून तर भोरी जाण आहे.
तानाजी, अरे वेड लागलंय का तुला?
विचारांना खऱ्या अर्थानं ज्यांनी प्रेरणा दिली असे सन्माननीय दत्ताभाऊ कोल्हे आणि सन्माननीय रुपेशदादा घुले यांच्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि.
मामा, मामा तुम्ही तरी समजावा याला. जी जी समजावतो.